नमस्कार, आपण पाहताय Maharshi digital news, Mahaparv news. नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे. आमदार उत्तमराव जानकर आपल्यासोबत आहेत. आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
हिवाळी अधिवेशन पार पडलं, पहिलंच अधिवेशन होतं, कसा अनुभव होता?
काय आता त्या ठिकाणी कुठल्याही मंत्र्याला खाती नव्हती, एक CM आणि सगळी खाती त्यांच्याकडंच. त्या अधिवेशनामध्ये मी साधारणपणे चित्र पाहिलं की म्हणजे पूर्ण निरुत्साहानं भरलेलं ते सभागृह आहे. कोणी लोकमतामधून त्या ठिकाणी निवडून आलेलं नाही आणि त्यामुळं तिथं कोणाला जबाबदारी नाही आणि कुठल्याही आमदाराला त्या ठिकाणी आपण कसं निवडून आलो ह्याचं प्रत्येकाला आश्चर्य आहे. त्यामुळे त्या सभागृहामध्ये फार काही हा EVMच्या माध्यमातून निवडून कसे आले याचा मुद्दा माझ्यासह आव्हाडसाहेब असतील अनेक लोकांनी घेतला. परंतु अधिवेशन हे दाखवण्यासाठी होतं, विदर्भाचा अनुशेष भरण्यासाठी होतं, पण त्यामधून काही निष्पन्न झालं आहे असं मला वाटत नाही.
याच अधिवेशनादरम्यान आपली प्रतोद म्हणूनही निवड झाली, तर त्याबद्दल काय सांगता?
नाही, नक्कीच प्रतोद म्हणून त्या ठिकाणी निवड ही पक्षाच्या वतीनं चांगल्या प्रतोद म्हणून मी कामे करतो आहे. सूर्यवंशी कुटुंब असेल परभणीचं किंवा मसाजोगाचं देशमुख कुटुंब असेल, ह्यांना भेटलो, त्या <clears throat> घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं, त्यावरती पवारसाहेबांनाही बोललो, पवारसाहेबांनी येऊन त्या ठिकाणी भेट दिली आणि <clears throat> या राज्याची लक्तरं ही विषयावरती टांगली गेली.
दरम्यान अधिवेशनाच्या काळात आपण दिल्लीलाही दौरा केला, केजरीवालना भेटला, राहुल गांधी यांना भेटला, काय चर्चा झाली नेमकं, काय त्यांचा EVM बाबत मत आहे त्यांचं?
नाही, <clears throat> या पद्धतीनं 25% ज्यांना मतदान पडतं आहे आणि त्या माध्यमातून <clears throat> हे जर <clears throat> सत्तेवरती येत असतील तर हे चुकीचं आहे. आणि कशा पद्धतीनं मताची हेराफेरी केली जाते त्या ठिकाणी VVPATला 2012ला EVMवर विश्वास नाही म्हणून VVPAT आणलं आणि VVPATमध्ये आपलं जे कोणाला मत दिलं हे लाईट लावून दाखवलं जातं, पण त्याची पुढची प्रोसेस त्यांनी त्या ठिकाणी डार्क काच लावण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी तुमचं मताचं ज्या वेळेला कसं ट्रान्सफर करायचं ह्याचं तंत्रज्ञान, मी काय त्यामधला IT engineer नाही, पण माझं मत की लावलेलं आहे EVM, तुम्ही VVPAT, तर आमची चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि आमच्या हातानं ते टाकली गेली पाहिजे.
एवढा माफक आणि बिनखर्चाचा असा साधा सोपा पर्याय तुम्हाला सुप्रीम कोर्ट म्हणते EVM हटवणार नाही, निवडणूक आयोग म्हणते EVM हटवणार नाही, नका हटवू. फक्त चिठ्ठी जी आहे आमचा तो मूलभूत आणि संविधानिक अधिकार आहे आणि तो अधिकार आम्हाला दिला पाहिजे, असला पाहिजे, तरच ती लोकशाही आहे. आमची खात्री झाली पाहिजे आणि खात्री करून दिली पाहिजे. एवढ्यासाठी चिठ्ठी बाहेर आली पाहिजे, आमच्या हाताने टाकली पाहिजे. जे आम्ही पूर्वी हाताने शिक्का मारतो त्यावेळेस तुम्ही प्रिंट करून देताय, प्रिंट केलेलं चित्रच आम्ही तुमचं तो म्हणजे ते ऑटोमॅटिक पडतं आहे, त्याऐवजी आमच्या हाताने टाकू. बस एवढा बदल केला तर लोकशाही पुन्हा जिवंत होईल.
ज्या मारकडवाडीने EVM विरोधात राज्यभर देशभरात आवाज उठवला, आता तुम्ही समर्थन करताय असं एक सोशल मीडिया चर्चा आहे. काय नेमकी भूमिका EVM बाबत?
आणि EVM supreme court, निवडणूक आयोग आज यांच्या चटाच्या खाली दबलेले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये बदल करतील अशी परिस्थिती नाही. पण माझ्या हातामध्ये माझा हत्यार आहे, माझ्याकडं माझा राजीनामा देण्यासाठी मी निवडून आलेलो आहे. त्यामुळं राजीनामा देऊन ती निवडणूक कशी घ्यायची, ती पारदर्शक कशी असली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी करणारी, त्यामुळं माझ्या हातामध्ये शेवटचा हत्यार आहे. त्यामुळे मी त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थिती त्याचा राजीनामा देऊन बाय इलेक्शन घेणार आणि निवडणूक आयोगाला हे दाखवून देणार की निवडणूक आयोगाने त्याच्या अगोदर आम्ही त्यांना पत्र देतो आहे, त्याच्या अगोदर ही दुरुस्ती करा की आमच्या हातामध्ये चिठ्ठी आली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं बोगसपणानं तुम्ही जर आमदार निवडून आणत असाल, हे आमचं मत आहे. मग तुम्ही हे करा, तुम्ही ज्या सभागृहामध्ये एवढं सांगताय असं केलं तसं, आम्ही त्या मारकडवाडीमध्ये गावकऱ्यांनी बोर लावला होता 20 नोव्हेंबरला, ज्याला मतदान केलं त्यालाच तुम्ही तुमच्या आईवडिलाची शपथ आणि परमेश्वराची शपथ खाऊन मत टाका. आपल्याला हे चेक करायचं आहे. त्यामुळं तुम्ही एखादं मत तिकडलं इकडं टाकलं तर ते चेक होणार नाही. तुम्ही ज्याला दिलं त्यालाच द्या असं गावानं बॅनर लावला आहे मोठाच्या मोठा. आणि मग ते पोलिंग म्हणजे ते टेस्टिंग का करू दिलं नाही, पोलीस फोर्स का घातला? माझ्यासह त्या ठिकाणी मी आमदार आहे, माझ्यासह त्या ठिकाणी गावकऱ्यावरती लोकांवरती गुन्हे का दाखल केले, ह्याचं कारण काय? तुम्ही का घाबरताय आणि का घेत नाही तुम्ही? तुम्ही तर राज्य तुमच्या ताब्यामध्ये आलं आहे. उलट 10-20%, 10 1 5-10% तर तुमच्या बाजू, ज्याचं सरकार येतं त्याच्या बाजूला लोक जातात. एखाद्यानं मत दिलेलं नसलं तर आपल्या गावगाड्यात गुलाला ती येतो आणि आपल्यातले कार्यकर्ते म्हणतात की लगा ती आपल्या मत दिलं नाही बरं का, तरी बी आता निवडून आलाय म्हणून आलाय. तर आता राज्य तुमचं आहे ना, तरी बी का घाबरताय तुम्ही? आर्ग्युमेंट का करताय त्याच्यावर? मारकडवाडीत एवढी मतं पडली, तुम्ही 19ची जानकराला 1043 पडलेली ती सांगत नाही, धैर्यशील भैयाला 555 मताचं लीड आहे ती सांगत नाही. तुमचा 20 कोटी विकास केल्यावरच ते धैर्यशील भैयाला मत आहेत ना, मग ते का देत नाही तुम्ही? ते जगाच्या बाजारात का तुम्ही दडवताय का? आमचं म्हणणं हे आहे की आम्हाला असली बोगस आमदारकी नको आहे.
जे खरं असेल पराभवसुद्धा तेवढ्याच ना आम्हाला आज बी उद्या बी निवडणूक. मी तेवढंच नाही तर बडे मुद्देच्या माध्यमातून IBN लोकमतच्या समोर राज्याच्या समोर मी सांगत होतो की तुम्ही उद्या या उद्या चला आणि निवडणूक आयोगाकडे आपण लिहून देऊ की बॅलेटवर घ्या, नाही तर चिठ्ठी बाहेर काढून घ्या, आमचं मतदान त्या ठिकाणी पुन्हा होऊ द्या. बरं, निवडून आलेला आमदार का म्हणतोय मी काय पराभूत आमदार नाही? मग तुम्ही का म्हणत नाही? मुख्यमंत्र्यांना म्हणायला पाहिजे ना, होऊ द्या बाय इलेक्शन तिथं करा, तुम्ही करा गावोगाव पोलिंग. अरे तिथलंच काय माझ्या आमदाराचा राजीनामा देतो, करा तिथं. अरे तुमच्या राहू द्या, मी देतोय ना, विरोधी पार्टीचा आमदार आहे मी, उद्या पराभूत होऊन 12-13 हजारांनी निवडून आलोय. सत्तेच्या माध्यमातून 5-6 हजार मतं इकडे इकडे होऊ शकतात, उद्या मी पराभूत सुद्धा होईन. पण तुम्ही चिटिंग करून आलाय याचा मेसेज या राज्याला गेला आणि तो मात्र चिटिंग हा उत्तमराव जानकर कधी करू देणार नाही. यापुढं कोणत्याही मतामध्ये एका मतामध्ये सुद्धा या राज्यात देशात फेरफार होणार नाही. यापुढचं इलेक्शन हे पारदर्शकच होईल आणि ते EVM लावा, CVM लावा, तुम्हाला काय अजून 4 मशिनी लावा, पण चिठ्ठी आमच्या हातामध्ये द्या. त्यामुळं आमचा EVMला विरोध नाही. EVMच्यावर अजून काय लावा, तुम्हाला कंट्रोल युनिट लावा, डिस्प्ले लावा, स्टोरेज युनिट, तुम्हाला काय VVPAT लावा, पण चिठ्ठी आमच्या हातातनं बॉक्समध्ये पडली पाहिजे.
तुम्ही आता बडे मुद्द्याचा विषय काढला, त्या टायमाला राम सातपुते यांनी बी आव्हान स्वीकारलं होतं की उत्तमराव जानकर यांनी राजीनामा द्यावा, मी पण निवडणूक घ्यायला तयार आहे. तर काय सांगचाल, त्यांनी त्या नागपूरच्या अधिवेशनादरम्यान सांगितलं की उत्तमराव जानकर हे मोहिते पाटलांचे ड्रायव्हर म्हणून आहेत, काय सांगचाल तुम्ही?
नाही, <clears throat> Ram Satpute काय म्हणतोय, राम सातपुतेला आजही माझं आव्हान करून मला वाटतं 15-20 दिवस झाले असतील. राम सातपुते असेल किंवा त्यांचा नेता असेल, त्यांनी आज सांगू द्या तुम्ही मतदानाला तयार राहा. उत्तमराव जानकरांनी एक सेकंद, मिनिट नाही म्हणत, सेकंद लावला राजीनामा द्यायला. तुम्ही सांगा की अशा पद्धतीने निवडणूक होईल, पारदर्शक होईल, <coughs> मग ती बॅलेट होईल होईल, नाही तर आमच्या हातामध्ये जी स्लिप आहे, आम्ही चिट बटन दाबलेलं आहे, ती बॉक्समध्ये टाकून होईल. त्याला तर खर्च एक रुपया नाही. तुमची सगळी मशिनरी राहू द्या, अजिबात आमचं मत नाही तुमची मशिनरी EVM हटाव देश बचाव बिचाव नाही, EVM लाव और भी देश बचाव, अशा पद्धतीने घ्या. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये बनवाबनवी करू नका आणि बनवाबनवी ही तुम्ही केलेले आणि त्यासाठी मी राजीनामा द्यायला आज बी तयार आहे. तुम्ही का सांगत नाही मीडियामध्ये? मी तर अख्खा महाराष्ट्र बघत होता, राजीनामा द्या म्हणून सांगत होतो. तो सांगतोय साखर कारखान्याचं, इकला कारखाना. अरे मी रोज 10 कारखाना काढीन विकीन, तुझ्या बापाचं काय त्यात त्याळाला? तू काय गुंडाराज करून तू बोलतोय काय, करतोय काय?
म्हणजे गेलेल्या त्या मला तिथं माहिती मिळाली, हा तो ह्याच्या टोळीत होता, वाल्मिक कराडच्या.
कोण आमदार माजी आमदार राम सातपुते?
राम सातपुते त्या कराडच्या टोळीत, तो बीडचाच आहे ना, त्यामुळे त्याचं वक्तव्य आणि भाषा, मी म्हणतो असा का बोलतोय हा, ह्याला काय कुत्रं चावलंय का, ह्याचा <clears throat> मनोविकार वेडा झालाय का, ह्याच्या डोक्यावर परिणाम झालाय का?
बर.
पण नाही, ते ओरिजिनल म्हणजे त्याचा भाव आहे, धाकटा आहे हा, तो थोरला आहे, त्यानं 32 खून केलेत. ह्यालाही बरीच कामं करायची आहेत, त्याने जाहीर केले त्याला कारखान्याला कुलपं लावीन, <clears throat> मोहिते पाटलाला जेलमध्ये नाही टाकलं तर मी सोडणार नाही, अजून काय त्याला खून करायचे असतील, समजा काय त्याचा प्रोग्रॅम आहे त्यानं जाहीर केला आहे, इतकी मी कामं करणार आहे या तालुक्यामध्ये. मी त्याला सांगितलं होतं, मी साखर कारखाना 300 कोटी, तू 30 रुपयाची पिठाची चक्की तरी काढ ह्या तालुक्यामध्ये, आणि तू <coughs> तुझी ही कामं आणि हा वाल्मिक कराडचा जोडीदार नसता तर त्याच्या तोंडून ही भाषा झाली नसती. अरे ज्या संस्थेच्या जीवावरने हा तालुक्यामध्ये रोजगार मिळतोय, लोकांना साधन झालंय, <clears throat> लोकांचे त्या ठिकाणी रोजगार मिळाला आहे, तू त्याला कुलपं घालायची भाषा करतोय, तुरुंगात टाकायची भाषा करतोय. म्हणजे ह्या तालुक्यामध्ये अरे तू विकास केलाय ना 21 कोटीचा, देवेंद्र फडणवीस तिथं तोंडाला फेस यूज तर सांगतायत की म्हणून मारकडवाडीने मतदान दिलं, आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय तो विकास आम्हाला लोकांना बघू द्या ना. बरं, ती लोकं मॉकपोल घेत होती किंवा पडताळणी करत होती, विकास झालेलाच होता ना, दिलेच तिनं मतं, अडचण काय? पण यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये लपवणं, बरं का त्यांनी जाहीर केलं नाही त्या नागपूर अधिवेशनामध्ये? कालच्या 5 महिन्यापूर्वी हे मतदान झालं तिथं.
बर.
2019ला उत्तमराव जानकरला 1343 मतं आहेत आणि 300 मतं राम सातपुतेला आहेत. का सांगितलं नाही? त्यावेळेला तर मोहिते पाटील बरोबर नव्हते. आणि विकास केला असतील तर देईल ना मत, तालुका बी देईल. तुमचा विकास आम्हाला <coughs> बघायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही या, तातडीने या, तुमचा बॉस घेऊन या. तळठोका सरकार आहे, सगळे तुमच्याकडं पोलीस यंत्रणा आहे, गुंडगिरी आहे, तुम्ही कोणाच्या कारखाने ठेवणार नाही, कुलपं घालू, जेलमध्ये टाकू. अरे करा, सुरुवात करा ना तुम्ही, तातडीने केली पाहिजे. चांगल्या चांगल्याला घोडा लावून मी आलेलो आहे, ज्याने ज्यानं मदत केली त्या सगळ्याला घोडा लावल्याशिवाय माझ्या पायाची चाळण का काय झाली म्हणला ह्याच्यामध्ये तालुक्याचा विकास करून करून.
ते आमच्यात घोडे बाजार बी असतो बाबा, त्याचे पाय जर लई झिजले असतील तर त्याला नाल बी ठोकायची तिथं. ते राजस्थानची लोकं येतात, आपण ती पुन्हा पाय झिजणार नाही व्यवस्था करू तिची. अनेक जणांना घोडा लावणारा हा घोडा आहे, ह्या घोड्याला पुन्हा जर पाय झिजले तर कसं होईल, चाळण झाली तर हा चालणार कसा, त्याला नाल ठोकावं लागतं. आपण नाही का घोड्याचे पाय झिजल्यावर आपण त्याला नाल ठोकतो, तसं ह्यालासुद्धा नाल ठोकावं लागतील आपल्याला.
तुम्ही राम सातपुतेचा विषय काढलाय म्हणून एकंदरीतच तालुक्याच्या राजकारणात ही जी काय भाषा शैलीचा वापर सुरू झाला आहे किंवा त्यांच्याकडून जी काय भाषा वापरली जाते, कसं पाहता याकडे? काहीतरी चुकीचं वाटतंय तुम्हाला?
नाही, मुळात जन्मच त्याचा बीडमध्ये झाला आहे. आणि ज्या बीडमध्ये हे काय बीड हा तो आका किंवा वाल्मिक कराड हा तो काय त्याला ताणून कुत्र्यासारखा मारतेली भर बाजारात माणसं. त्याला राजाश्रय आहे, त्याच्या दारात SP झोपतोय, त्याच्या दारात कलेक्टर झोपतोय, त्याच्या बदल्या कोण करून आणतंय? आणि तुम्हाला माहीत नाही का लायटरनं डोळं जाळताय. अरे छत्रपती संभाजी महाराजांचा जो छळ केला त्यानंतर 300-400 वर्षांनी हा छळ केला आहे तुम्ही. आणि हे राज्यकर्त्याला माहीत नाही का ह्यानं 32-32 खून केलेत, हे काय करतायत? आणि ह्यांना जर माहिती नसेल तर मग का राहिले ते? औरंगजेबाला सुद्धा लाजवतील या पटीचं या राज्यामध्ये ही या सत्तेच्या माध्यमातून व्यवस्था आहे. औरंगजेब सुद्धा इतका वाईट मला वाटत नव्हता त्यावेळेला, केला असेल छळ त्यानं, पण या पद्धतीनं औरंगजेबी वागला त्याच्यापेक्षाही पुढची स्टेप ह्यांनी गाठली. त्यामुळं राम सातपुतेकडून भाषा किंवा त्याचं हे त्याची अपेक्षाच आपण करायची नाही त्याला. त्याला ते हिथं बी करायचं आहे, हिथंही ते करायचं आहे. सत्ता त्याला पोलीस वापरायचे आहेत, त्याला हे करायचं आहे. हिथंही खून मर्डर 302 काही जे तिथं आका करतोय ते सगळं करायचं आहे. एखाद्या डॉक्टरवर त्याला माहीतच नाही. आपण थोडं तरी प्रॅक्टिकल करतो, एखाद्याला बदनाम करायचं आहे, एखाद्या डॉक्टरवरती एखादी तपासायला बाई सोडली, डॉक्टरनं बळजबरी केली, तिचा ब्लाऊज फाडतो, काहीतरी हे करतो बाबा, आणि बाई ओरडत पळत आली, लोकांनी बघितली, आणि मग तिच्यावर त्या डॉक्टरवर केस. ते त्या डॉक्टरला माहितीच नाही ही कोण बाई आहे आणि कुठनं केस केली. अशा हजाराच्या वर केसेस आहेत. 307 ज्या माणसाला माहीतच नाही आपल्यावर 307 झाले, पोलिसांनी उचलून नेतानाच त्याला माहिती आपल्यावर 300, आपण प्राणघातक हल्ला केला आहे कोणावर. तर त्यांनीच तिकडं काय केलेलं, त्याच्या माणसानीच कुठंतरी ब्लेड मारून घ्यायचं, डोक्यात घ्यायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल, सगळं सुरू प्रोसेस.
आपण दिल्लीला गेलता तर मारकडवाडीचा विषय आहे. मारकडवाडीत उद्धव ठाकरे, राहुल गांधी यायचं काय नियोजन झालं आहे? सोशल मीडियात चर्चा चालू आहे. नेमके कधी येत आहेत, काय सत्य आहे त्यामध्ये?
नाही, 5 तारखेला माझी अधिवेशनामध्ये नागपूरला उद्धवजींची भेट झाली आणि मग त्याच्यामध्ये चर्चा झाली. मी 5 तारखेला त्या ठिकाणी येतो आहे. आदित्य ठाकरे आणि उद्धवजी दोघंही येत आहेत आणि त्यानंतर राहुल गांधीचा दौरा 10 तारखेला मारकडवाडीसाठी ठरतो आहे. त्या ठिकाणी नाना पटोले, अतुल लोंढे, प्रणितताई सगळी लोकं हे त्यांची चर्चा होऊन त्या पद्धतीचा प्रोग्रॅम ठरतो आहे. आज ते परभणी या ठिकाणी येतील. आज त्याही ठिकाणी ते अलाउन्स करतील की मारकडवाडीला जाण्याचं नियोजन आमचं चालू आहे. परंतु त्यांच्याबरोबर प्रियंका गांधींनाही यायचं आहे, त्यांचंही प्रोग्रॅम सुरू आहे. आता येत आहेत नाही येत आहेत माहीत नाही, पण राहुलजी तरी येणार आहेत.
एकंदरीत आमदार साहेब, राज्याच्या राजकारणात काहीतरी घडतंय अशी चर्चा आहे. दिल्लीत असेल, राज्यात असेल, शरद पवार साहेब असतील किंवा अजित पवार यांचं कुठेतरी जुळवाजुळवी चालू आहे किंवा काहीतरी वेगळं चालू आहे. काय नेमकं सत्य आहे, तुम्हाला काय जाणवलं?
नाही, तेवढा अजितदादा मोठा माणूस असला पाहिजे. पवारसाहेबांना बी ओटीत घ्यायची ताकद ती जोडी मोठी असली पाहिजे त्याला. पवारसाहेब पवारसाहेब आहेत आणि त्यांच्या अंगामध्ये लढाऊ रक्त आहे. पवारसाहेब असं कोणाच्याही असे बोगस निवडून आलेल्या माणसाच्या मागं कधी जाणार नाही. चर्चा चर्चा होत राहतात आणि त्यांना काय गरज आहे? त्यांची संख्या EVMनं अशी टिपेला पोचवली, त्यामुळं त्याची गरज नाही. आणि कशासाठी ते तरी आणि हे तरी ह्या चर्चेला काय अर्थ आहे असं मला वाटत नाही.
अधिवेशन नुकतं संपलं, पण आपण काय अधिवेशनात प्रश्न मांडताना दिसला नाही. काय नेमकं आता पुढचं विजन असणार आहे? कोणते प्रश्न प्रामुख्यानं सोडवण्यासाठी पुढाकार चालू आहे?
नाही, नक्कीच आपल्या तालुक्याचे जे गरजा आहेत की याशिवाय अनेक माणसाच्या मनामनामध्ये उत्तमराव जानकरांनी अनेक प्रकारच्या प्रश्नाला हात घालावा. आणि माझा आता EVMचा मुद्दा आहे, त्यामुळं EVMच्या मुद्द्यानं ही माझे 15 दिवस गेले, अजूनही काही बरेचसे दिवस जातील. पण माझं प्रामाणिकपणानं मत आहे त्यावेळेला की त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा कर्जमाफी करायला पाहिजे होती, जी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे ह्या अधिवेशनामध्ये अपेक्षा होती, पण ते म्हणले नाही, ते टेम्पररी अधिवेशन आहे, हे दाखवायचं अधिवेशन आहे, हे काय करायचं अधिवेशन नाही. लाडक्या बहिणीने 2100 रुपये त्यांचे 3 हप्ते तटलेत, ते सोडायला पाहिजे होते. याशिवाय उजनीतला गाळ गेली 5 वर्षे झाले टेंडर काढतायत, आपल्याला त्यामधलं 2 TMC पाणी मिळालं असतं, कारण फार ओढावताण आपल्या तालुक्यामध्ये होते. त्याचबरोबर देवधर आणि नेरा या दोन्ही धरणामधला गाळ काढला पाहिजे, त्यामध्ये 2-3 TMC पाणी वाढवलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असेल तर तो नेरा देवधरच्या या दुष्काळी भागाला पाणी त्या ठिकाणी तात्काळपणानं मिळालं पाहिजे, यासाठी ही लढाई आहे. याचबरोबर तालुक्यामधले अनेक MIDC असेल, रोजगार निर्मितीचे असतील, तरुणांना दिशा देण्याचं काम असेल, असे अनेक प्रश्न आहेत की त्या ठिकाणी आपल्याला सोडवायचे आहेत. अधिवेशनामध्ये हे प्रश्न खरं तर चर्चेला यायला पाहिजे होते, पण विरोधकाची यांनी संख्याच ठेवली नाही, विरोधकांना बोलण्याचे अधिकारच ठेवले नाही आणि आमच्या वतीनं जयंत पाटलांनी त्या ठिकाणी काही बाजू मांडली नाही असं नाही. पण 3 मार्चच्या अधिवेशनामध्ये हा उत्तमराव जानकर तुम्हाला अधिवेशन गाजवणारा आणि गाजवलेलं दिसेल.
आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी अर्थमंत्री आता अजित पवार आहेत, भेट घ्यावी लागणार आहे, काय भेट घेणार, काय मागणी?
नाही, नक्कीच भेट बी घेणार आहे आणि नाही दिलं तरी <clears throat> त्या ठिकाणी कोणाला सोडणार पण नाही. जे तालुक्याच्या हक्काचं आहे, आमच्या हक्काचं आहे, त्यासाठी हा लढा अजितदादा असेल काय ना अजून कुणी फडणवीस असेल काय, जे जे आमच्या हक्काचं आहे, आमच्या तालुक्याच्या गरजेचं आहे, न्यायाचं आहे आणि आमच्याही पाठीमागं ही 1.25 लाख लोक आहेत, त्यांच्याही हिताचं आहे, ते ते निश्चितपणानं अगदी <clears throat> छातीवर बसून घेऊ.
शेवटचा प्रश्न, आपल्या माळशिरस तालुक्यातही एक खून झाल्याचा प्रकार घडला आहे, तर त्याची काय माहिती घेतली काय, त्याची काय अपडेट आहे?
नाही, मी कालच त्या कुटुंबाकडे जाऊन आलो. त्यांना आर्थिक मदतीचंही त्या ठिकाणी मी आता ते सांगू नये, पण <clears throat> अनेक अंगानं तो सुद्धा अतिशय लाजिरवाणा आणि याही तालुक्या शेजारचा तालुका असेल पण या तालुक्याच्या शेजारच्या तालुक्यामध्ये अशी घटना आणि अशा पद्धतीनं 50-50 हजार रुपयासाठी किंवा एखाद्या ॲक्सिडेंटच्या केससाठी अशा एक नवतरुण ज्याचं लग्नही झालं नव्हतं अशा युवकाचा, दलित बांधवाचा जो खून झालेला आहे तो अतिशय गंभीर बाब आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून मी डॉक्टरांशी तिथं बोललो, PSIशी बोललो, कुठल्या ह्याच्यामध्ये फेरफार होता कामा नये आणि त्यांना त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं तडफडून मारलं आहे त्याच पद्धतीनं यांनासुद्धा फास्ट ट्रॅकवरती घेऊन शिक्षा झाली पाहिजे आणि या सरकारनं ती केलं पाहिजे, ही मागणी त्या ठिकाणी मी मांडणार आहे. आणि पुढच्या अधिवेशनामध्ये असेल किंवा मुख्यमंत्र्यांना भेटून मी त्याची फास्ट ट्रॅकवरती घेण्यासाठी त्या ठिकाणी मी निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद. तर हे होते आमदार उत्तमराव जानकर यांनी राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याच्या तारखा आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्याबरोबरच माजी आमदार राम सातपुते हे जे काय वाल्मिकी कराड आहेत यांचे लहान भाऊ असल्याची टीका त्यांनी केलेली आहे. शिवाय मार्चमध्ये होणाऱ्या अधिवेशनात परखडपणे तालुक्याच्या समस्येच्या भूमिका मांडण्याचेही त्यांनी सांगितलेलं आहे. माझे सहकारी अमित गदासह सागर खरात, महर्षी डिजिटल न्यूज, वेळापूर.